घाटंजी यवतमाळ मार्गावर भीषण अपघात, दोन चारचाकी वाहनांची समोरासमोर धडक्क, धडकेत वाहनचालक गंभीर जखमी. घाटंजी यवतमाळ मार्गावर मुरली गावाशेजारी मोडीवर दोन चारचाकी वाहनांची समोरासमोर धडक्क झाली. यामध्ये घाटंजी वरून जाणारे दहेगाव घाटंजी ते वर्धा जाणारी स्विफ्ट मुरली जवळ असलेल्या मोडीवर वळण घेत असताना समोरून विरुद्ध दिशेने येणाऱ्या गाडीच्या चालकाचे नियंत्रण सुटल्याने स्विफ्टवर आदळली. या अपघातामध्ये स्विफ्टमधील अनिल सोपानराव फलके वय बेचाळीस, अर्पित अनिल फलके सतरा, सीमा अनिल फलके छत्तीस, अस्मिता अनिल फलके सात, सर्व राहणार वर्धा प्रवासी असून विरुद्ध दिशेने आलेल्या थार गाडीतील श्रीकृष्ण मायाराम पटेल वय पस्तीस, आदित्य मायाराम पटेल वय तीस, रश्मी श्री कृष्णा पटेल तीस, अभिश्री कृष्ण पटेल राहणार खांडवा असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. सदर वाहनातील पटेल कुटुंब हे खांडवा ते हैदराबाद बंगलोर करिता जात होते. यामध्ये दोन्ही गाड्याची समोरासमोर धडक झाली. यामध्ये स्विफ्टमधील चालकास जबर मार असून इतर किरकोळ जखमी आहे. जखमीला घाटंजी येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचारार्थ आणण्यात आले असून घटनास्थळी माहिती मिळताच घाटंजी पोलीस स्टेशनचे अधिकारी दाखल झाले व पुढील तपास सुरू केला आहे. जखमीला तात्काळ मदत करण्यात आली असून त्यांतील काहींना यवतमाळ आणि घाटंजी सरकारी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. या अपघाताचा पुढील तपास पोलीस निरीक्षक केशव ठाकरे यांचे मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक मडावी, शिपाई सुरेश कानाके करीत असून खजमीला तात्काळ मदतीस मुज्जऊ पटेल, टीनू शेंडे, यश अदुरकर, धनु शेंडे, वैष्णव लांडगे, बालू डहाके सह इतर सहकारी मिळून रुग्णालयात पाठवलं. अपघातात क्षतिग्रस्त गाडींना बाजूला करण्यासाठी यवतमाळवरून क्रेन बोलून वाहन घाटंजी पोलीस स्टेशनला लावण्यात आले. प्रतिनिधी Muzammil Patel, news twenty four, aapki awaz.